आता थेट जाऊयात, Nilesh Rane यांची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे.
आम्हाला सगळ्या जणांना निधी वाटपाचा असो किंवा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून असो, ही सगळीची सगळी ताकद आम्ही श्रद्धाताईंच्या मागे आणि आमच्या सगळ्याच उमेदवारांच्या मागे उभी करणार आहोत. सावंतवाडीकरांनी आम्ही कळकळीची विनंती परत एकदा ह्या निमित्ताने करणार आहे की जो काही आमच्या प्रतिस्पर्धीकडून जो प्रचार सुरू आहे आणि आमचा प्रचार जो सुरू आहे त्याची तुलना मतदारांनी करावी. आम्ही विकासाबद्दल बोलतोय, आम्ही मतदारांना केंद्रबिंदू ठेवतोय, आम्ही मतदारांच्या भविष्याबद्दल बोलतोय, पण असा कुठलाही विषय आमच्या प्रतिस्पर्धीतून घेतला जातोय का या बाबतीमध्ये सावंतवाडीकरांनी फार बारकाईने मतदार म्हणून विचार करावा. आम्हाला सिंधुदुर्गाचं आणि या चारही शहरांमधलं वातावरण, जसं मी आपल्या सगळ्यांना शब्द दिला होता की आम्हाला खराब व्हायला द्यायचं नाही, आम्ही खराब करणार नाही, आम्ही अतिशय जबाबदारीने भारतीय जनता पक्ष म्हणून आणि राज्यात महायुतीचे एक प्रमुख पक्ष म्हणून आणि देशात एनडीएचे भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली असलेल्या एनडीएचं आमच्या नरेंद्र मोदी सरकार साहेबांचं सरकार असल्यामुळे आम्ही अतिशय जबाबदारीने कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता फक्त विकास हाच एकमेव अजेंडा घेऊन आम्ही सगळेजण काम करतो आहोत, आम्ही मतं मागतो आहोत आणि पुढचे दोन दिवस एक तारीख रात्री दहा वाजेपर्यंत आम्ही हाच विषय वारंवार मतदारांपर्यंत घेऊन जाणार आहोत आणि दोन तारखेला मतदारांकडून आशीर्वाद मागणार आहोत. धन्यवाद.
नितेशजी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आताची सगळ्यात मोठी बातमी अशी आहे की आपले थोरले बंधू आणि शिवसेना आमदार Nilesh Rane यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. भाजप पदाधिकाऱ्याच्या घरात घुसल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. तुमची प्रतिक्रिया काय?
मला असं वाटतं, मी पहिल्या ही पत्रकार परिषद सुरू असताना मी तुम्हाला सुरू केल्यावर सांगितलं, आम्ही ही निवडणूक विकासाच्या अजेंडावर लढवतो आहे. आमच्यासाठी मतदार हा केंद्रबिंदू आहे आणि म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून मतदारांना काय हवं आहे, मतदारांची स्वप्न कुठली पूर्ण करायची आहे, मतदारांची आशा आकांक्षा काय आहेत आणि आमची बाजू कशी भक्कम आहे हे सांगण्यासाठी ही निवडणूक लढवतोय. निवडणूक आयोगाने काय करावं, पोलीस खात्याने काय करावं हे सांगण्यासाठी ही माझी आमची निवडणूक नाही किंवा आम्ही लढवत नाही. आजची पत्रकार परिषद पण भारतीय जनता पक्षाचा एक नेता म्हणून, कार्यकर्ता म्हणून माझ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर परत एकदा मतदारांना साथ घालणं, परत एकदा मतदारांसमोर आमची बाजू मांडणं, या दृष्टिकोनातून ही घेतलेली पत्रकार परिषद आहे.
तुम्ही आमदार दीपक केसरकरांबद्दल म्हटलं होता की त्यांचा छुपा पाठिंबा तुमच्यासोबत आहे. ते म्हणतात की असं काहीतरी मी बरा नसताना माझ्याबद्दल गैरसमज पसरवणे चुकीचं आहे आणि लोकांकडून भावनिक मतदान घेणे.
मला असं म्हणणं आहे की आजारपण आणि निवडणुकीचा काय संबंध हे मला पहिले सांगा. हा संबंध मला असताना मला कोणीतरी विश्लेषण करा किंवा मला समजवा, माझ्या ज्ञानात भर टाका. कोण आजारी आहेत, बरे आहेत, प्रत्येक प्रत्येक बरेच राहावेत अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. फक्त मुद्दा माझा एवढाच आहे की जे प्रश्नाचं मी मूळ उत्तर दिलेलं आहे, श्रद्धाताईंच्या उमेदवारीला राजघराण्याने केलेलं आमच्या सावंतवाडीमध्ये जे काही योगदान दिलेलं आहे, आमच्या लखमराजेजींनी जे पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट आपली भूमिका राजघराण्याचे एक सदस्य म्हणून केलेली आहे. उद्या राजघराणं म्हणून सावंतवाडीमध्ये जसं आत्तापर्यंत सुंदरवाडीचा पूर्ण प्रवास हा राजघराण्याच्याच आशीर्वादाने होत आलेला आहे, तशीच पुढचाही प्रवास अजून चांगला करण्याच्या दृष्टिकोनातून राजघराणंच त्याच्यामध्ये चांगली केंद्रस्थानी असणार आणि प्रत्येक बाबतीमध्ये ते सहकार्य करणार. आता यावर आदरणीय दीपक केसरकरजींनी सांगावं की राजघराणे जे बोलतंय त्याला मला पाठिंबा नाही. माझ्या प्रश्नाला टोलवा टोलवी करणं म्हणजे प्रश्नाला उत्तर देणं आणि आजारपणाचं कारण बाहेर आणणं असं नाही. केसरकरजी बरे व्हावेत, असे अतिशय ठणठणीत व्हावे अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे आणि होतीलच.
दुसरं साहेब, त्यांनी असं म्हटलं की आपला राजकीय अस्तित्व संपवण्याचा काही विरोधकांकडून कट रचला जातो आणि त्याला
कोण?
नाही
सावंतवाडीकरांनी.
नाही नाही आता
नितेशजी, त्यातलं त्यातलंच एक विधान आहे. काल दीपक केसरकर असं जाहीर सभेत म्हणाले की नारायण राणे यांचं सिंधुदुर्गातलं राजकीय महत्व कमी करण्यासाठी कट रचला जातो आहे, दीपक केसरकर म्हणतायत.
हे कोण म्हणतंय? <laughs> किती लोक बघा हसतायत.
आणि तुमच्या बंधूंनीही नाही.
दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग चौदा पासून कोणी काय केलं? किती हसतायत बघा. दोन हजार चौदा पासून कोणी सुरुवात केली राणे साहेबांच्या विरोधात? दहशतवाद हा विषय कोणी बा चुकीची बा त्यांची प्रतिमा खराब केली? चौदा पासून ते चोवीस पर्यंत हा जो काही प्रवास राणे साहेबांचा आणि राणे कुटुंबाचा झालेला आहे, त्याची सुरुवात कोणी केली दोन हजार चौदाला? तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे चौदाला काय झालं. कोणी Nilesh Rane साहेबांच्या विरोधात पहिला शंडू ठोकला दोन हजार चौदाला खासदार ते असताना लोकसभेला. आणि तेच म्हणतायत, म्हणून हसायला आलं, तेच म्हणतायत की राणे साहेबांना संपवण्याचा कट रचला जातोय. अहो, भारतीय जनता पक्षाने सन्मान्य राणे साहेबांना जो सन्मान दिला, भारतीय जनता पक्षाने जो राणे साहेबांबरोबर आज पूर्ण राणे साहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे, आज भारतीय जनता पक्ष नसता आज राणे नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी, पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला. भारतीय जनता पक्षाने मान सन्मानाने साहेबांना पक्षामध्ये घेतलं, भारतीय जनता पक्षाने साहेबांना खासदार बनवलं, भारतीय जनता पक्षानेच आम्हा लोकांना, आम्ही असो आमचे सहकारी असो, आम्हाला बरोबर घेतलं, आशीर्वाद दिला, प्रत्येकाला पदं दिली, मला आमदार केला, मला मंत्री केलं, सन्मान्य राणे साहेबांना केंद्रीय मंत्री केलं, ह्याच भारतीय जनता पक्षाने केलं, ह्याच आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलं, ह्याच आदरणीय अमित शाह साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय आमच्या फडणवीस साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा नाही आलं यांच्यातलं कोण. भारतीय जनता पक्षाने तर ह्या सगळ्या हे दिवस आम्हाला दाखवलेले आहेत. आणि आज कट रचला म्हणजे त्यांनी असं बोलावं की कट रचला जातोय तर राणे साहेबांना संपवण्यासाठी. अहो, आज गेल्या दौऱ्यामध्ये जेव्हा आमचे चव्हाण साहेब जिल्ह्यामध्ये आलेले, दा साहेबां आमच्या राणे साहेब पण जिल्ह्यामध्ये होते, फोन केला, दादा मी तुम्हाला भेटायला येतोय. गेले कणकवलीच्या घरी, जेवले त्यांच्यावर, अर्धा पाऊण तास बसले, दोघंही हसले, चर्चा केली, सगळी माहिती त्यांना निवडणुकीची दिली आणि मग घरी तिथून जिल्ह्यातून निघून गेलेले आहेत रवी चव्हाण साहेब पुढच्या बैठकीसाठी. आज आदरणीय फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने आमच्यासाठी उभे राहिले आहेत ना फडणवीस साहेब, ज्या पद्धतीने अमित शाह साहेब उभे राहिलेले आहेत ना, हे आम्हालाच माहिती आहे हो, आम्हाला माहिती आहे ना. दोन हजार चौदाच्या नंतर आमच्यावर कोणी केसेस टाकल्या, आम्हाला कोणी जेलमध्ये पाठवलं, हे सगळं माहिती आहे. पण आम्हाला जसं मी तुम्हाला सुरुवातीला काय बोललो, महायुती आणि एनडीए मान ठेवणं हे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. कोणी किती काय बोललं तरी तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही शांत बसा, तुम्ही विकासाची भाषा करायची. आपल्याला निवडणूक हे सिंधू ह्या सिंधुदुर्गाच्या सावंतवाडी, कणकवली, मालवण, वेंगुर्लाच्या जनतेला केंद्रस्थानी ठेवून लढवायचं आहे. महायुती टिकवण्याची जबाबदारी ही आमची आहे. आम्ही का आम्ही सगळी भूमिका तुम्ही म्हणून बोललो ना दिनेशजी, आमची भाषणं बघा अकरा बारा दिवसाची, आमचे कोणाचे इंटरव्ह्यू बघा, एका तोंडाने आम्ही महायुतीवरच्या घटक पक्षावर टीका केलेली नाहीये, एका तोंडाने केलेली नाहीये. एक इंटरव्ह्यू मला दाखवा जिथे आम्ही विरोध त्यांच्यावर टीका केलेली आहे. आणि म्हणून आम्हा लोकांना ह्या सगळ्या गोष्टी बोलणं, आम्ही संयम ठेवून आहोत दोन तारखेपर्यंत, आम्ही कोणाला काय नाही बोलणार.
युती का तुट तुटली नाही तुट अरे निवडणूक संपायला आली तरी पण आमचे पत्रकार पत्रकार मित्र तोच प्रश्न विचारतात, युती का तोडली? तो अरे संपायला आली, मतदान व्हायला आलं, आता मतदान व्हायला आलं. मला वाटतं पाच तारखेपर्यंत पण तोच प्रश्न विचारणार, युती का तुटली? झाली निवडणूक संपली, आमच्या श्रद्धाताई झाल्या नगरात, तरी युती का तुटली? विकासावर बोलू, चर्चा करू. आता मला सांगा, युती तुटण्याची काय कारणं होती, कोणती काय चर्चा होती? सावंतवाडीचा नगराध्यक्ष शेवटचा कुठल्या पक्षाचा होता? काय कुठल्या पक्षाचा होता?
भाजप.
भारतीय जनता पक्षाचा होता ना. वेंगुर्ल्याचा कुठल्या पक्षाचा होता
भाजप.
सांगा मला. आता दोन्ही अगर जागाच भाजपच्या होत्या तर मग भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आम्ही बसवणार कसा सोडणार सांगावं ना मला. शिवसेनेचा असेल, हा पोटनिवडणूक आम्ही मोजत नाही. अरे पोटनिवडणूक म्हणजे निवडणूक निवडणूक असते भारतीय जनता पक्षाचा, मग ते जागा आम्ही कशी सोडायची मला सांगा मला. म्हणजे ही चर्चा करण्यासाठी दोन तारखेच्या नंतर वेळ आहे. तुम्ही परत एकदा आम्हाला विनंती करतो, सिंधुदुर्गात या, निवडणूक सोडून पण कधीतरी मी तुम्हाला माहिती देतो ना, पण आता आम्ही विकास सोडून बोलणार नाही.
नाही, पण नितेशजी, तुम्ही जे म्हणालात की भाजपनं तुम्हाला भरभरीत दिलेलं आहे, घवघवीत यशही दिलेलं आहे, असं असताना हा प्रश्न पत्रकार या नात्यानेही आहे आणि जे राजकीय विरोधक तुमचे जे म्हणता आहेत की नारायण राणे साहेबांची इच्छा होती जिल्ह्यात युती व्हावी, रत्नागिरीत युती होते पण सिंधुदुर्गात का युती होऊ शकली नाही? विरोधक असंही म्हणता आहेत की राणे साहेबांचा शब्द मानला गेला नाही.
राणे साहेबांची इच्छा ही होती की शहर विकास आघाडी होऊ नये, कणकवली शहर विकास आघाडी होऊ नये, शिंदे साहेबांनी उद्धवजींबरोबर जाऊ नये, ही विधान राणे त्याच राणे साहेबांचं होतं. शेवटी राणे साहेबांना हे प्रगल्भ नेते आहेत, त्यांना युत्या आघाड्या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना राज्य कसं चालवायचं, कशा युत्या आघाड्या होत्या हे त्यांनी आयुष्यभर अतिशय बारकाईने पाहिलेलं आहे. आणि म्हणून प्रस्ताव आले गेले, टेबलावर काय झालं नेमकं याची अतिशय उत्तम संवाद रवी चव्हाण साहेब आणि राणे साहेबांचा आहे, अतिशय उत्तम संवाद फडणवीस साहेब आणि राणे साहेबांचा आहे. आणि म्हणून त्या लोकांना माहिती आहे ना काय विषय आहे, त्यांना माहिती आहे ना युती काय परिस्थिती कशी आहे, कशी होत नाही, काय मागण्या केल्या, सगळ्या टेबलावर माहिती आहे. आता आपल्याला सांगितलं फक्त चुकीचं चित्र दिलं जातं, आम्ही सगळंच द्यायला तयार होतो. अहो नगराध्यक्षपद मागत होते भाजपकडून, भाजपच्या हक्काचं नगराध्यक्षपद मागत होते. आम्ही बोललो का त्याबद्दल? मी गप्प होतो ना एवढा वेळ, आम्ही नाही बोललो, कारण का आम्हाला माहिती आहे विकासावर बोलण्यासाठी काहीच नाही ना.
दोन हजार एकोणीस पासून मल्टी स्पेशालिस्टची जागा देण्याची क्लिअर झालेली, जागा बिगा सगळी निश्चित झाली, तरी पण केसरकरांना का जमलं नाही ते संपवण्याचं, म्हणजे ती जागा मिळवून देण्याची? का अजूनपर्यंत आरोग्याची व्यवस्थाबद्दल सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याचे लोक आजही बोंब का मारतायत? आपण आमदार आहात ना, आपण मंत्री झालेला आहात ना, उत्तर द्या ना जनतेला. आरोग्याची व्यवस्थेबद्दल का केलं नाही? काय डॉक्टर का दिले नाही तिथे? का लोकांना आरोग्यासाठी आज बांबुली म्हणून गोव्याला जायला लागतंय? सांगा, उत्तर द्या. म्हणून माझं असं म्हणणं आहे, ह्याच्यामध्ये उगाच राजकारण कोणी करू नये. आमच्या रवी चव्हाण साहेबांवर कोणीही आरोप अशा पद्धतीने करू नये. चव्हाण साहेबांनी आदरणीय राणे साहेबांसाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय केलं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. विधानसभेसाठी काय केलं हे चांगलं माहिती आहे. आणि मी आज पण सांगतो, आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे. का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये? का बोलत नाहीये? उदयजी येऊन का रवी चव्हाण साहेबांवर टीका करत नाहीये? त्यांनाच का पुढे बोल? अजून निलेशजींच्या समर्थनात एक पण शिवसेनेचा नेता का उतरत नाहीये? तिथे ते गुलाबराव पाटील कुठल्या तरी राज्यातल्या एका जिल्ह्याच्या शहराच्या नगरपालिकेमध्ये राणे साहेबांची कशी खिल्ली उडवते, तुम्ही खिल्ली उडवताय, दाखवू का व्हिडिओ? दाखवू का व्हिडिओ? मग का कोण बोलत नाहीये? निलेशजी बोलताय ते खरं, एक शिवसेनेचा नेता बोलत नाहीये, ना रत्नागिरीचा, ना कोकणातला, ना महाराष्ट्रातला. त्यांना का एकटं पाडलं जातंय? का नाही सपोर्टिंग? आपले दीपक केसरकर साहेबांनी घ्यावं रवी चव्हाण साहेबांचं नाव घ्यावं ना, तोडवतात कशाला एक प्रश्न. म्हणून या बाबतीमध्ये दोन तारखेनंतर जसं निलेशजी बोलले आहेत, आम्ही लोक आपण बसू, फडणवीस साहेबांबरोबर बसू, चव्हाण साहेबांबरोबर बसू, महायुती म्हणून ह्याच्यातून काय मार्ग निघतो आपण पाहू ना. पण उगाच ह्या त्याच्यामुळे ह्या निवडणुका विकासात सोडून, अरे अकरा महिने आम्ही मेहनत केली आहे, मी पालकमंत्री म्हणून मेहनत केलेली आहे, मी अकरा महिन्यामध्ये राज्य सरकार म्हणून आम्ही भरपूर या शहरांना निधी दिलेली आहे, कामं केलेली आहे, त्याच्यावर बोलायचंच नाही, त्याच्यावर चर्चाच करायची नाही. सावंतवाडीसाठी काय तुमचा विकासाचा प्लॅन आहे हा विचारच नाही. इथे केस झाल्या तिथे केस, एवढाच इंटरेस्ट. आजचा आक्षेप आहे.
नाही पण नाही पण
साहेब, मल्टी स्पेशालिटी आणि मल्टी स्पेशालिटी साहेब मुद्दा तुम्ही काढला. दोन हजार चौदा पासून महायुतीचंच सरकार राज्यात आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते, आजही तो प्रकल्प झालेला आहे. दुसरीकडे ज्या रेल्वे टर्मिनसचा नारळ फोडला गेला ते पण आज अदृश्य दिसतं, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हो, पण तुमच्या आमदारांना उत्तर मागितलं पाहिजे तुम्ही.
आपण सरकार साहेब महायुतीचं.
आमदार तुमचे पालकमंत्री पण होते. आज मी पालकमंत्री आहे ना, मी प्रश्न सोडून दाखवतो लखमराजे आणि आमच्या श्रद्धाताईंबरोबर. ऑन रेकॉर्ड सांगतोय, ऑन रेकॉर्ड.
पण त्याचबरोबर तुमच्या सावंतवाडीच्या डॉक्टर प्रायव्हेट डॉक्टरांना पण विश्वासात घेणार मी. चांगली आरोग्य सेवा देण्याची जबाबदारी ही पालकमंत्री म्हणून माझी आहे आणि मी देणार, कुठल्याही परिस्थितीत देणार. मला नाही आवडत माझी मुलं आमच्या गावा जिल्ह्यातली मुलं गोवाला नोकऱ्यांसाठी जातात, आम्हाला नाही आवडत. आम्हाला नाही आवडत आमचे पेशंट गोवा बांबुलमच्या हॉस्पिटलमध्ये जाणं आम्हाला बिलकुल आवडत नाही. म्हणून तर राणे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये एवढं मोठं हॉस्पिटल बांधलं. आणि म्हणून ज्या ज्या पद्धतीने पाहिजे त्या त्या पद्धतीची आरोग्य शासकीयची व्यवस्था आहे. आज पालकमंत्री अधिकार माझ्याकडे, मी तुम्हाला निश्चितपणे नीट करून दाखवू.
साहेब, दुसरं दीपक केसरने असं म्हटलं की गेली तीस वर्ष सावंतवाडी शहर मी शांत ठेवलं, विकास केला, त्यामुळे आता चुकीच्या लोकांच्या हातात तुम्ही सत्ता देऊ नका.
काय झालं सावंतवाडीमध्ये असं शांत अशांत असं काय झालं कृपया मला सांगा. तुम्हाला कुठला एक घटना रिपोर्ट करायला लागली, एक तरी घटना कुठलं तरी रिपोर्ट करायला लागली? आज मी जिल्ह्याचा पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री आहे राज्याचा. हा माझा जिल्हा आहे, ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे. माझ्या जनतेला शांततेत आणि सुखाने ठेवण्याची नैतिक आणि सर्वात पहिली जबाबदारी माझी आहे. पोलिसांच्या माध्यमातून कोणालाही माझ्या जिल्ह्यामध्ये कुठलंही बरा चुकीचं करायला मीच देणार नाही, जबाबदारी माझी आहे. म्हणून दीपकजी केसरकर साहेबांनी निश्चिंत राहावं. Nilesh Rane पालकमंत्री असेपर्यंत ज्या जिल्ह्याची प्रतिमा कोणीही खराब करू शकणार नाही.
तुम्ही म्हणताय की विकासाच्या मुद्द्यावर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली निवडणूक लढवली जात आहे, परंतु तुमच्याच मित्रपक्षात असलेले लोक वारंवार सांगतायत की आता रेट लागला आहे मतदारांना. या लोकशाहीत किती योग्य आहे?
हो, पण ते मला असं वाटतं त्यांच्याकडे जी माहिती ती त्यांना विचारली पाहिजे ना.
नाही, पण तुम्ही
आम्ही तर विकास आहोत. एक लक्षात घ्या, आरोप आहेत ते. आता आम्ही उद्या असेच आरोप केले तर, पण आम्ही त्या घाणेरड्या ह्याच्यामध्ये जातच नाही ना. आम्ही विकासावर फोकस ठेवतोय ना. अहो, आरोप करण्यासाठी कोणी काही करू शकतं. एवढा रेट उघडलाय, तेवढा रेट उघडलाय, ह्याव केलाय, हे तुम्हाला जेव्हा सांगण्यासाठी काय नसतं ना. तुमच्या तुमचा उमेदवार, तुमचे नगरसेवक, तुमचा जाहीरनामा काय आहे हे सांगण्यासाठी काय नसतं ना. म्हणून हे सगळे इकडे तिकडे विषय हलवायचे, बाकी काहीच नाही त्यामध्ये, अर्थच नाही या गोष्टीमध्ये. तुम्ही सांगा ना लोकांना तुम्ही काय करणार आहात, लोक समाधानी होतील. असे आरोप कोण बेछूट आरोप कोण पण करू सुटणार. द्या पुरावे, इलेक्शन आपला इलेक्शन कमिशन दखल घेईल.
नितेशजी, पुन्हा एक राजकीय विषयच आहे. मुद्दा असा आहे की Nilesh Rane असं म्हणत आहेत की सिंधुदुर्गात युती झाली नाही यासाठी त्यांनी जबाबदार धरलं आहे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना. राणे कुटुंबावर काही पर्सनल राग आहे, त्यातूनच ही युती झाली नाही आणि दोन तारखेला दोन तारखेनंतर मी युती बाबतीत बोलेन असं जे रवी चव्हाण म्हणाले, ते म्हणाले ही स्ट्रेट वे धमकी आहे.
असं आहे ना, दिनेशजी, आम्हाला आमच्या जिल्ह्याच्या निवडणुकांना विकासावर लढवायचं असं आहे, म्हणून आम्ही विकासावरच उत्तर देणार. ह्या बाबतीत आता मी तुम्हाला काय बोलू, निवडणूक संपायला आलेली आहे तरी तुमच्याकडे तो तो जो काही चिंगम अडकला आहे ना ते तुम्ही काढत नाही आहात. युती का झाली नाही, युती हे झाले, त्याचे उत्तर देण्यासाठी दोन तारखेच्या नंतर आहे ना. आता जनतेच्या अपेक्षा आमच्याकडून वेगळ्या आहेत. राज्यकर्ते म्हणून, कार्यकर्ते म्हणून लोक फार बारकाईने बघतायत की तुम्ही माझ्यासाठी काय करणार आहात पुढची पाच वर्ष. दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस ला होणारा मतदान पुढच्या पाच वर्षानंतर होणार आहे. मध्ये मतदारांना कुठलीच संधी नाही. आम्हाला संधी आहे चार तारखेला तुम्हाला उत्तर द्यायला, पाच तारखेला उत्तर द्यायला, सहा तारखेला उत्तर द्यायला या सगळ्या युती आणि आघाड्याबद्दल. पण जनतेला त्यासाठी पाच वर्षासाठी एकच तारीख मिळणार आहे, ती कशाला आम्ही त्यांच्या हातातून घालून देऊ? पहिला जनतेच्या इच्छा आकांक्षा आम्ही पुरं करणार आणि मग दोन तारखेच्या नंतर काय बोलायचं ते बोलणार. आम्हाला काही, आम्ही कुठेही पळून जात नाही, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देऊ, फक्त त्या दोन तारखेच्या नंतर. ही निवडणूक कोणी कितीही प्रयत्न केलं, कोणी कितीही जोर लावला, कोणी कितीही स्वतःचा पत्रकारितेचा अनुभव वापरला, पण आम्ही ही निवडणूक विकासाच्या अजेंडावरून जाऊन देणार नाही.
दोन तारखेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काही वेगळं घडू शकतं का?
पण इतर
हा?
दोन तारखेनंतर, दोन डिसेंबर.